गोपीचंद पडळकरांची आव्हाडांना वॉर्निंग, म्हणाले मी शांत आहे याचा चुकीचा अर्थ काढू नका. विधानभवनातील कालच्या राड्यानंतर राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं आहे. काल विधानभवनाच्या लॉबीत जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्याला गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. या घटनेनंतर प्रचंड गदारोळ झाला होता. विरोधकांनी आज सकाळपासून या घटनेवरून भाजप आणि महायुती सरकारला धारेवर धरलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी काल मध्यरात्री पोलिसांच्या गाडीसमोर आडवे पडून आंदोलन केलं आणि त्यानंतर आज सकाळपासूनच आव्हाडांनी विधानभवनात प्रसार माध्यमांसमोर येत भाजप आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर टीकेची झोड उठवलेली आहे. त्यामुळे सकाळपासून संयम राखून असलेल्या गोपीचंद पडळकर यांचा राग पुन्हा एकदा उफाळून आलाय. त्यांनी प्रसार माध्यमांसमोर येत आव्हाड यांना इशारा दिलाय. जितेंद्र आव्हाड यांना म्हणावं, मी शांत आहे याचा चुकीचा अर्थ घेऊ नका. तुम्हीही धुतल्या तांदळाचे नाहीत. मला सगळ्यांबाबत सगळं काही माहीत आहे. आज सकाळपासूनच आव्हाडांचं जे नाटक सुरू आहे त्यावर मी सविस्तर बोलेन. मला न बोलण्याच्या सूचना दिल्या आहेत, त्यामुळे मी शांत आहे, पण मी याबाबत सविस्तर बोलेन तोपर्यंत आव्हाडांनी माझ्या मौनाचा चुकीचा अर्थ काढू नये असं पडळकर यांनी म्हटलंय. आणि यावर पत्रकारांनी तुम्ही आव्हाडांना परत धमकावत आहात का असा प्रश्न विचारला. त्यावर पडळकर यांनी म्हटलंय की यात कसली आली धमकी, आता आपले मुद्दे सविस्तर मांडायचे देखील नाहीत का? कोणी चुकीचं बोललं असेल तर त्याला उत्तर दिलं पाहिजे असंही गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं आहे.
शांत आहे याचा अर्थ असा कुणी घेऊ नये. मी फार धुतल्या तांदळासारखा आहे, मला सगळ्यांच्या बाबतीमध्ये माहीत आहे. आता जे इथं नाटक चालू होतं ना सकाळी, तर त्याच्यावरती मी सविस्तर बोलेन, परंतु मला सूचना आहेत बोलणं, मी शांत आहे.
आप फिर से धमकी दे रहे हैं, आप फिर से धमकी दे रहे हैं।
आता यात काय धमकी आहे? मुद्दे मांडायचे का नाही जर कोणी असं बोललं तर?
नाही, पण हा वाद आणखी पेटेल
त्यामुळं कोणी काय
वो बोल रहे हैं कि जानबूझ के आपने बुलाया था, प्लान करके उनको मारने की कोशिश की गई है, प्लान करके मारने की कोशिश की गई है।
त्यांच्या जीवाला धोका असं म्हणतायत.
मकोका के गुंडे आए.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.